नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत हिरव्या हरभऱ्याच्या ताज्या भाजीचे पातळ भाजी कशी तयार करायची ते पहा.
आज आम्ही शेतातली हरभऱ्याची भाजी आणली, तर ही स्वच्छ निवडून घेतली आणि आता ही बारीक चिरायची आहे, मगच धुवायचे. ही भाजी बारीक चिरून घ्यायची. भाजी अशी दोनदा स्वच्छ धुवून घेतली, आता पिळून काढणार. ही हरभऱ्याची भाजी करण्यासाठी दोन टेबलस्पून तेल लागणार आहे. कांदा अर्धी वाटी बारीक चिरलेला घेतलेला आहे, कोथिंबीर अर्धी वाटी घेतली, दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा हळद घेतले, जिरे एक छोटा चमचा घेतला आहे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. लसूण पाच सहा पाकळ्या बारीक चेचून घेतल्यात. दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा दरदरा कूट घेतलेला आहे. तर कशी करायची हरभऱ्याची भाजी ते पाहू. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल तापल्यावर जिरे घालायचे आहेत. ते तडतडायला लागले की कांदा घालायचा आहे. कांदा भाजला की लसूण घालायचा आहे. कांदा भाजत आला की कांदा लसूण मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. यात गरम पाणी घालायचं आहे, एक दोन ग्लास पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. नंतर ही धुवून घेतलेली भाजी चिरलेली छान त्याच्यात घालायची आहे, मिक्स करायचे, हलवून घ्यायचे पूर्ण पूर्ण भाजी त्यात घालायचे, चिरून घेतलेली, धुवून स्वच्छ घेतलेली. चांगली शिजू द्यायचे. त्याच्यावर झाकण ठेवायचं, एक पंधरा वीस मिनटात ती शिजते. भाजी शिजली का पाहू. भाजी मस्त शिजलेली आहे आणि मस्त वास येत आहे, लसणाचा सुगंध दरवळत आहे. खूप सुंदर भाजी झाली आहे. ही आपण भाकरीसोबत किंवा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. पातळ भाजी सुंदरच झालेली आहे, हरभऱ्याची सुंदर भाजी. आपली हरभऱ्याची भाजी मस्त तयार झालेली आहे. ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भाताबरोबर खूप छान लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.